आत्ता दुपारचे वाजलेत सव्वा एक. फ्रेंड्स, मी आहे सुरेखा, सुरेखाच ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आत्ता वाजले दुपारचे सव्वा एक आणि नळाला पाणी आता येत नाही आणि आणखीन तर उन्हाळा लागलाही नाही आणि नळाला पाणी आमच्या इकडं काय बरोबर येत नाही. तर बघा, मी पाणी विकत घेतल्यालं विकत घेतल्यालं पाणी. हे दुसरी गाडी आहे. आणखीन एक दादा आहे, लोणे दादा म्हणून, ते एक पाणी आणून टाकतात आम्हाला. मी आलेली आता स्लॅबवर. असा पाईप लावलेला मी टाकीमध्ये आहे. पाचशे लिटरची टाकी आहे आणि हा पाईप. असं विकत पाणी घ्यावं लागते आम्हाला. तर असं विकत पाणी घ्यावं लागते आम्हाला. मागे मी गावाला गेलो, एक दिवस नव्हतो, तर दुसऱ्या दिवशी सकाळी नळ आला आणि सकाळीच आम्ही आल्या बरं तिकून आमच्या गावाकडे गेलते, तर तोपर्यंत नळ येऊन गेला. आणि कोणीही टायमाला नळ येते आणि पाण्यासाठी गावाला जाणं सोडून द्यावा. एक टाईम राहीना नळाच्या पाण्याला. कधी रात्रीला, कधी बाराला रात्रीच्या, कधी एकला, दोन दोन वाजतात. आणि येतेच तर चार दिवस आड करून, मधात पंधरा दिवस आड करून. किती प्रॉब्लेम आहे आम्हाला खरंच. एकदा एकदा लई राग येते. दोनशे दोनशे रुपयाचं पाणी घ्यावं लागते दोन दोन दिवसाचं वापरायसाठी तर. चला मग, आता आलेलं पाणी आता करावं घरातली कामं. तोपर्यंत जवळ पाणी ना तोवर बिनकामाचं बसायला लागते, कामं ठेवून जिथल्या तिथं. आमच्या एवढ्याच गलीला पाणी येत नाही, बाकी सगळीकडे पाणी आहे.